नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BAMS BHMSचा जो राऊंड आहे, पहिला राऊंड, त्या संदर्भानं ऑलरेडी शेड्यूल पब्लिश झालेला आहे. नोटीस नंबर 13मध्ये 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. नंतर मेरिट लिस्ट येणार आहे. जे यापूर्वी रजिस्टर्ड कॅन्डिडेट होते त्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, परंतु ज्यांनी कुठल्याही कारणास्तव रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनची एक संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली होती. या मुलांची चॉईस फिलिंग जे काही शेड्यूल आहे त्यानुसार 8 तारखेपासून 10 तारखेपर्यंत होणार आहे. याशिवाय AACCCचा ऑलरेडी शेड्यूल आलेला आहे. त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी कदाचित अप्लाय केलेला असेल, परंतु असे विद्यार्थी असू शकतात की ज्यांचं महाराष्ट्रामध्ये मेरिटवर ॲडमिशन मिळत नाही आणि फायनान्शियली पण त्यांचं बजेट कमी आहे. तर ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, अशाच पद्धतीनं इतर राज्यांच्या सुद्धा प्रवेश प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. विशेष करून कर्नाटकाचा पहिला राऊंड ऑलरेडी पब्लिश झालेला आहे. या राऊंडमध्ये आपल्याकडे जे एनरोल विद्यार्थी होते त्यांचे ॲडमिशन्स पहिल्याच राऊंडमध्ये लागलेले आहेत. जे काही राहिलेले विद्यार्थी त्यांचं पुढच्या टप्प्यामध्ये, पुढच्या राऊंडमध्ये ॲडमिशन मार्गी लागेल. याशिवाय काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांचं आम्ही MPच्या संदर्भाने रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे तर रजिस्ट्रेशन प्लस ॲडमिशनच्या संदर्भाने एनरोलमेंट घेतलेल्या आहेत. काही विद्यार्थ्यांचे ऑलरेडी कॉलेजलाच बुकिंग दिलेलं आहेत. स्कोअर कमी असल्यामुळे ते ॲडमिशन स्पॉट राऊंडला त्या ठिकाणी भविष्यामध्ये होतील. परंतु एक असा वर्ग आहे की जो ऑलरेडी विद्यार्थी रिपीट आहे, पालकांची परिस्थिती जेमतेम आहे, परंतु BMS करायचं स्वप्न आहे, तर त्याला पर्याय काय? तर या संदर्भात आपण ऑलरेडी काही व्हिडिओ पूर्वी पण पोस्ट केलेले आहेत. आज एकदा परत एकदा नव्याने विद्यार्थी व पालकांच्या माहितीसाठी UPच्या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे ज्यांना ज्यांना BMSचं स्वप्न आहे, कमी स्कोर आहे, बजेट कमी आहे, परंतु BMS करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिलं UPच्या ॲडमिशन प्रक्रियेबद्दल बोलण्यापूर्वी Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून नेमकी सेवा काय दिली जाते अगदी 30 सेकंदात सांगतो. रजिस्ट्रेशनपासनं तुमच्या प्रत्येक गोष्टी ज्या असतात, चॉईस फिलिंग असेल, तुम्हाला सगळे डॉक्युमेंट प्रोव्हाइड करणं असेल, ह्या सगळ्या बाबींच्या बाबतीत परिपूर्ण मार्गदर्शन करणं आणि ती प्रक्रिया करून देण्याचं काम हे Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून केलं जातं. यापूर्वी आपण हजारो विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स अशा पद्धतीने केलेले आहेत. जवळजवळ नुसतं MPचा विचार केला तर किमान 300-400 विद्यार्थी आपले MPमध्ये शिकत आहेत. दरवर्षी 40, 50, 60, 70 ॲडमिशन आपण मध्य प्रदेशला केलेले आहेत. कर्नाटकामध्ये आपला साधारण आकडा 15-20, काही काही वेळेस 25-25, 30-30 ॲडमिशन आपण केलेले आहेत. UPमध्ये सुद्धा आपले ॲडमिशन्स जे आहेत ते मागच्या 2-3 वर्षापासून बऱ्यापैकी होत आहेत. आता UPमध्ये जाण्यामागचं पहिलं कारण असं आहे की UPमध्ये जे बजेट आहे ते कमी असतं.
नॉर्मली बाहेर जाताना दोनच रिझन असतात. एक, विद्यार्थ्याचे गुण कमी असतात म्हणून बाहेरच्या राज्यात जावं लागतं. दुसरं, पालकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते म्हणून बाहेर जावं लागतं. जर गुण कमी आहेत परंतु महाराष्ट्रामध्ये पेईंग कॅपॅसिटी जर पालकाची असेल तर BMS करता येतं. परंतु प्रत्येक पालक 6, 6.5 लाख, 7 लाख वर्षाला फीस भरू शकत नाही. मग याचा अर्थ त्यांनी शिक्षण घेऊन असं आहे का? तर नाही, त्याला पर्याय आहे. त्याला पर्याय काय आहे? तर अशा विद्यार्थ्यांना आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये विदाऊट डोनेशन अगदी लिगल वे प्रक्रिये थ्रू ॲडमिशन करता येतं. साधारण UPमध्ये जात असताना 2,04,000पासून कॉलेजची फीस असते, तर जास्तीत जास्त साधारण 2.5 लाख, 2,55,000पर्यंत फीस आहे. आपण जर हायर साईडला जरी आपण काउंट केलं तर 2.5 लाख इंटू 4.5 जर म्हटलं आपण, तर साधारण 11 लाख रुपये हे BMSचं बजेट आहे, जे की इतर कुठल्याही राज्यापेक्षा किंवा महाराष्ट्रापेक्षा तुलनेनं बरंच कमी आहे. सद्यस्थितीमध्ये कर्नाटकामध्ये 17 लाख, 18 लाखापर्यंत बजेट आहे, जे चांगले कॉलेज आहे त्यांचं. काही कॉलेजेस असे आहेत की जिथं लेक्चर्स होत नाहीत, फक्त अटेंडन्स होते, मुलांना तुम्ही तुमचं करून घ्या म्हटलं जातं, तिथं कदाचित 14-15 लाखात ॲडमिशन मिळेल. परंतु जर या शिक्षणावर जर आपलं भविष्याचं पोटपाणी चालणार असेल, या झालेल्या अभ्यासाच्या आधारावर आपली भविष्यातली प्रॅक्टिस डिपेंड असेल, तर चांगलं कॉलेज घेणं केव्हाही उत्तम. 1-2 लाख रुपये फार मोठा विषय नसतो. तर UPमध्ये जे ॲडमिशन होतं ते साधारण 11 ते 12 लाखाचं बजेट जे आहे ते ओव्हरऑल आहे. आणि UPमध्ये हॉस्टेलचे जे काय चार्जेस असतात, मेसचे जे चार्जेस असतात, तेही थोडेसे रिजनेबल साईडला आहेत. म्हणजे साधारण 60,000, 70,000, 80,000 वर्षाची फीस विथ हॉस्टेल मेस बऱ्याचदा UPमध्ये अनेक ठिकाणी आहे. थोडक्यात काय, तर 12 लाख रुपयापर्यंत समजा आपण BMSचं बजेट पकडूया आणि 4 लाख हॉस्टेल मेसचे चार्जेस पकडले, तर एक 15-16 लाखामध्ये तुमचं एंटायर BMS UPमध्ये पूर्ण होऊ शकतं. हे जर आपण इतर राज्याशी कम्पेअर केलं तर कर्नाटकामध्ये साधारण 17 लाखापर्यंत आम्हीच ॲडमिशन्स केलेत, म्हणजे 16 लाख कॉलेजचं बजेट आहे, 1 लाख आम्ही घेतले. किंवा MPमध्ये पण अशा पद्धतीनं 18 लाख, 19 लाख रुपयाची डिमांड सध्या केली जाते. थोडक्यात काय, ही फक्त फीस आहे, या व्यतिरिक्त हॉस्टेल मेसचे चार्जेस आहे. तर हे सगळं पाहता UP हे अगदी चांगला पर्याय आहे की ज्या ठिकाणी कमी बजेटमध्ये आपल्याला BMSचं शिक्षण घेणं पॉसिबल आहे. अर्थात ज्या पालकांची पेईंग कॅपॅसिटी आहे, ठीक आहे, महाराष्ट्राची पेईंग कॅपॅसिटी नसेल परंतु कर्नाटकची आहे, MPची आहे, त्यांनी MP किंवा कर्नाटकला नक्की घ्यावं. पण ज्यांची परिस्थिती नाही आहे, अगदी जेमतेम परिस्थिती आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी UP हा अतिशय चांगला पर्याय आहे.
मागील वर्षी आपण बऱ्याच विद्यार्थ्यांचे UPला ॲडमिशन्स केलेले आहेत. कमी मार्कावर सुद्धा हे विद्यार्थी आपण अगदी राऊंडमधनं लावलेले आहेत आणि केवळ फीसवर हे सगळे ॲडमिशन्स आपण केलेले आहेत. कुठल्या प्रकारचा रोख व्यवहार नाही, कुठल्या प्रकारचं डोनेशन नाही, कुठल्याही प्रकारची मध्यस्थी नाही. अगदी लिगल वेनी रितसर रजिस्ट्रेशन करून ह्या सगळ्या प्रक्रिया आपण विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मार्गी लावून दिलेल्या आहेत. सो ज्यांचं ज्यांचं BMSचं स्वप्न आहे, बजेट कमी आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी UP हा अतिशय उत्कृष्ट असा पर्याय ठरतो. ज्या मुलांची पेईंग कॅपॅसिटी आहे, साधारण 17-18 लाख रुपये त्यांची साधारण 4.5 वर्षात BMSसाठी खर्च करण्याची तयारी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र मग कर्नाटक किंवा मध्य प्रदेश हे दोन ऑप्शन आपल्याला देता येतात. या दोन्ही ठिकाणी आपल्या वतीनं अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स आपण ऑलरेडी केलेले आहेत. दरवर्षी आपले 40-50 ॲडमिशन हे MPमध्ये असतात. कर्नाटक आणि इतर राज्यात होणारे वेगळे आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना ज्यांची जी कॅपॅसिटी आहे त्यानुसार जे तर आपल्याला हे ॲडमिशन्स करून दिले जाऊ शकतात. आता बऱ्याचदा काय असतं की खूप सारे कॉल तुम्हाला येत असतील किंवा काउन्सिलिंगचे व्हिडिओज तुम्ही पाहिलेले असतील, तर मग नेमकं कुणाला जाऊन कुठे भेटायचं या बाबतीत बऱ्याचदा कन्फ्युजन असतं. मग आपण जर फीस दिली तर त्या फीसचं काय होणार, उद्या तो माणूसच भेटला नाही तर मग काय होईल, फसवणूक होईल का, या बाबतीत पालकांना प्रचंड चिंता असते. तर या सगळ्या गोष्टीचं उत्तर म्हणजे Aspire Educare Institute. आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये अगदी प्राईम लोकेशनला स्वतःचं ऑफिस आहे. या ठिकाणी मी स्वतः तुम्हाला उपलब्ध असतो, मी स्वतः तुम्हाला भेटतो, बोलतो. जे विद्यार्थी आमच्याकडे एनरोल असतात, 99% आलेले प्रत्येक कॉल मी घेण्याचा प्रयत्न करतो. एखाद दुसरा मिस कॉल पडला तर त्याला मी कॉलबॅकही करतो. म्हणजे असं नाही आहे की पैसे द्यायचे पुन्हा काय होणार माहीत नाही. प्रत्येक गोष्ट अगदी नियमाप्रमाणे होत असेल तरच आपण करतो. त्यामुळं जरी आम्ही दोन पैसे फीस तुमच्याकडून घेत असलो काउन्सिलिंग फीस म्हणून, तरीही ॲडमिशनची खात्री देणं, ते ॲडमिशन मार्गी लावणं या बाबतीत आम्हाला चॅलेंज नाही. आम्ही महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहोत. यापूर्वी आपण कितीतरी ॲडमिशन्स केलेले आहेत. महाराष्ट्रामध्येच आपल्याकडे जवळजवळ यावर्षीसुद्धा जवळजवळ 750 काउन्सिलिंगचे ॲडमिशन्स आहेत. त्यापैकी 125 ॲडमिशन हे इंजिनिअरिंगचे होते, त्यांची ऑलरेडी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. नर्सिंगचे 2 राऊंड ऑलरेडी झालेले आहेत, तिसरा राऊंड येणाऱ्या काळात होईल. त्यासाठी सुद्धा आपल्याकडे जवळजवळ 40-50 विद्यार्थी एनरोल होते. फार्मसीची प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही आहे, रजिस्ट्रेशन पूर्ण झाले आहेत, त्यासाठी सुद्धा आपल्याकडे जवळजवळ 50-60 विद्यार्थी आहेत. आणि बाकी हे विद्यार्थी मग मेडिकलचे आहेत. या मेडिकलच्या ॲडमिशनमध्ये 90% ॲडमिशन्स हे मेरिटवर महाराष्ट्रातच आपण करतो. आणि उर्वरित विद्यार्थी ज्यांची मानसिकता आहे, ज्यांची इच्छा आहे, ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, ज्यांचा महाराष्ट्रामध्ये नंबर लागू शकत नाही स्कोअर कमी असल्यामुळं, अशा विद्यार्थ्यांना आपण बाहेरच्या राज्यात ॲडमिशनसाठी मार्गदर्शन करतो. नुसतं मार्गदर्शन नाही तर ती प्रक्रिया पूर्ण करून देतो.
प्रसंगी विशेष करून MPच्या राऊंडमध्ये आम्ही तिथं स्वतः उपलब्ध असतो, प्रेझेंट असतो आणि गरज पडल्यास लास्ट इयरला तर UPच्या शेवटच्या राऊंडच्या दरम्यान मी स्वतः त्या पालकांना सोबत घेऊन ॲडमिशनला गेलो, वेळ कमी होता त्यामुळं. सो अगदी प्रत्येक सेवा जी इथं आमच्या वतीनं तुम्हाला दिली जाते. त्यामुळं जे जे पालक दुविधा अवस्थेत आहे, ॲडमिशन करायचं आहे, कुणाच्या माध्यमातून करावं, कसं करावं, किती बजेट लागेल, काय मार्ग निघेल, आपल्या मार्कावर होईल का, हे जे काय तुमचे कन्फ्युजन आहे हे 100% दूर करण्यासाठी तुम्ही एकदा ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसचा ॲड्रेस, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देतोच, परंतु एकदम अतिशय नियमाप्रमाणे लिगल वेने जे ॲडमिशन प्रक्रिया जी करतो आपण, त्यामुळं कुठलीही भविष्यात तुम्हाला चिंता नसते, अडचण नसते. प्रत्येक डॉक्युमेंट तुम्हाला त्या त्या गोष्टीचा प्रोव्हाइड केला जातो. याशिवाय जर तुमच्यापैकी कुणाला एज्युकेशन लोनची रिक्वायरमेंट असेल तर बऱ्याचशा बँका आपल्याकडे येऊन गेलेल्या आहेत, त्यांचे नंबर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, ते तुम्हाला आम्ही शेअर करतो. तुम्ही तुमच्या लेवलला एज्युकेशन लोनसाठी त्यांच्याशी भविष्यात बोलू शकता. पण सगळ्यात इम्पॉर्टंट असं आहे की बाबा स्कोअर कमी आहे, ॲडमिशन होईल का? तर तुमचा स्कोअर साधारण 125 किंवा त्यापेक्षा जास्त असेल किंवा 120पेक्षा जास्त असेल तर 100% खात्री बाळगा, तुमचं ॲडमिशन 100% मी करून देणार. मागच्या वर्षी 128 मार्क्स असलेल्या विद्यार्थ्याचं, ज्याचा ऑल इंडिया रँक 13,18,000 होता, याही विद्यार्थ्याचं ॲडमिशन मी UPमध्ये राऊंडमधून करून दिलेलं आहे आणि अगदी 2,54,000 त्याला फीस आहे, म्हणजे 11-11.25 लाख रुपयात त्याचं BMS पूर्ण होतं आहे आणि त्याला कॉलेजही चांगलं मिळालेलं आहे. थोडक्यात हे सांगायचं कशासाठी की खूप सारे पालक कन्फ्यूज आहेत किंवा कसं करावं, ॲडमिशन तर घ्यायचं आहे, बजेट किती राहील, आपल्या मार्कावर होईल का? तर खूप सोपं करून सांगतो. साधारण ज्या मुलाला 120 अँड अबोव मार्क्स आहे, 120 अँड अबोव मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांनी निश्चितपणे ऑफिसला व्हिजिट करा. 101% तुमचं ॲडमिशन करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो. गरज पडल्यास एका राज्याचं जर आम्हाला आता परिस्थिती दरवेळेस चेंज होते, त्यामुळं आम्ही अनेक ठिकाणचे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून ठेवतो. MP असेल, कर्नाटक असेल, UP असेल आणि ते 100% कुठे ना कुठं मग ते ॲडमिशन मार्गी लागतंच. सो जे जे अशा परिस्थितीत असतील की ज्यांना BMS करायचं आहे, स्कोअर कमी आहे, बजेटसुद्धा कमी आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी Aspire Educare Instituteच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. ऑफिसचं डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि ओरली सांगायचं झालं तर आपलं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला फ्रीडम टावर नावाची बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी 5व्या फ्लोअरला आपलं ऑफिस आहे. अगदी प्राईम एरिया आहे, आकाशवाणी चौकाच्या जवळ आपलं ऑफिस आहे. तुम्ही निश्चितपणे एकदा व्हिजिट करा. माझ्याकडं दरवर्षी अगदी महाराष्ट्रभरातून विद्यार्थी असतात, काही सुटलेलं नाही आहे. म्हणजे अगदी कोकण, रायगड, रत्नागिरीपासनं तर इकडं गडचिरोलीपासून, भंडाऱ्यापासून ॲडमिशन्स आहेत आणि हे केवळ याच भरोश्यावर आहेत की मी प्रत्यक्ष तुम्हाला उपलब्ध असतो, तुमची प्रक्रिया करून घेण्याची देण्याची जबाबदारी घेतो.
आणि यापूर्वी कितीतरी ॲडमिशन्स केलेले आहेत. तर हा एक पुरावा आहे कामाचा. मला फार याच्यावर मी आज फार स्ट्रेस देऊन बोलतो आहे, कारण मला असं लक्षात आलं की पालकांना योग्य मार्गदर्शन जे व्हायला पाहिजे ते होत नाही आहे आणि काही ठिकाणी पालकांची फसवणूक होती आहे. एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि मग आपण हा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. 2023ला एका विद्यार्थ्याचं मी मध्य प्रदेशला ॲडमिशन केलेलं होतं. बीड जिल्ह्यातला विद्यार्थी होता. मला पण फीस त्यांनी दिलेली होती. असं असताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये नाशिक इगतपुरी भागामध्ये एका कॉलेजला ॲडमिशन घेतलं. सरदार वल्लभभाई पटेल काहीतरी युनिव्हर्सिटीचं नाव होतं. आणि आज त्यांचा मला फोन होता, जो की माझ्यासाठी खूप शॉकिंग होता. मी ऑलरेडी प्रक्रिया केलेली होती, त्यांना ॲडमिशन्स मिळालेलं होतं, तरीही त्यांनी का कुठे दुसरीकडे जाऊन ॲडमिशन घेतलं आणि आज 2 वर्षानंतर त्यांना कळतं आहे की ते युनिव्हर्सिटी बोगस आहे, त्याचं कुठेही ॲफिलिएशन नाही आहे. कॉलेज चालतं, मुलं तिथं शिकतायत, पण त्याला कुठेही लिगल आधार नाही. आणि आज ते पालक मला अगदी पोटतिडकीनं सांगत होते, सर आता काय मार्ग काढता येईल? तर ही परिस्थिती बऱ्याच पालकांवर आलेली आहे. हे अशा पद्धतीचे फेक कॉलेज, कुठेही त्यांचं लिगल रजिस्ट्रेशन नाही आहे, बिल्डिंग उपलब्ध आहे, सगळं दिसतं तिथं, पण त्याचा आणि ॲक्च्युली जी काय ऑफिशियल प्रोसेस आहे त्याचा कुठेही संबंध नसतो. आम्ही जे पण ॲडमिशन करतो हे गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल पोर्टलवर त्याचं रजिस्ट्रेशन केलं जातं. त्या रजिस्ट्रेशनची कॉपी तुम्हाला मिळते. त्या गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल पोर्टलवर पब्लिश होणाऱ्या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव असतं. त्यानंतर तुमची चॉईस फिलिंग केली जाते. त्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट मिळते. अलॉटमेंटनंतर तुम्हाला रीतसर DD काढून संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करावं लागतं. रिपोर्टिंग केल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन झाल्याचा डॉक्युमेंट मिळतो आणि त्यानंतर तुम्ही फीस भरल्याची रिसिप्ट तुम्हाला मिळते. आणि अशा अगदी नियमाप्रमाणे ह्या सगळ्या प्रक्रिया आमच्या वतीने केल्या जातात. बऱ्याचदा अगदी 11th आवरला शॉर्ट नोटीस असते, कमी वेळ असतो, त्यामुळं बऱ्याचदा पालकांची धावपळ होते. परंतु नियमाप्रमाणे काम करण्यासाठी आम्ही प्रसिद्ध आहोत, हे मला आवर्जून सांगावं लागते. मी खूप सरळ सोप्या पद्धतीने सगळी माहिती पालकांना देतो. फार बडेजाव करणं मला जमत नाही. आपण एज्युकेशनमध्ये काम करतो, फार एक वेगवेगळ्या रील बनवायच्या, स्टाईलमध्ये बोलायचं हे मला पटत नाही. मी अगदी सोप्या पद्धतीनं पालकांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. उद्देश एकच आहे, जरी माझा व्यवसाय असला तरी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं, योग्य माहिती मिळावी आणि त्यांचे प्रवेश व्यवस्थित नियमाप्रमाणे मार्गी लागावेत, ही माझी भावना आहे. प्रत्येक जणांना माझ्याकडे येऊन ॲडमिशन घ्यावं आणि मला भरपूर पैसे मिळावे अशी भावना मुळात नाही आहे. पैसे काय मला बी काय वर जाताना सोबत घेऊन जायचे नसतात. जे काय जेवढं नशिबात आहे तेवढं मिळत असतं, परंतु कुणाचंही नुकसान होऊ नये. विशेष करून ग्रामीण भागातल्या पालकांची खूप फसवणूक होते, त्यांना माहिती नसतं आणि ते अडचणीत सापडतात.
तसं आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून हा एक व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो आहे. ज्यांना ज्यांना BAMSला प्रवेश घ्यायचा असेल, साधारण UPमध्ये 11 लाख हे कॉलेजचं बजेट असेल, याशिवाय आमची फीस राहील. MPमध्ये 17 लाख कॉलेजचं बजेट आहे, त्याशिवाय आमची वेगळी फीस असेल. कर्नाटकामध्ये 16 लाखाचं बजेट असेल, त्याशिवाय ॲडिशनली आमची फीस असेल. तुमच्यापैकी कुणालाही ही मदत घ्यायची, निश्चितपणे तुम्ही हक्कानं ऑफिसला या, सगळी माहिती घ्या, प्रोसेस समजून घ्या आणि मग निर्णय करा. हा झाला एक BAMSच्या बाबतीतला विषय. ज्यांना BHMSला प्रवेश घ्यायचा असेल तर BHMS साधारण 5-5.5 लाखामध्ये आपल्याला मध्य प्रदेशमध्ये तुम्हाला देता येतं. साधारण 120-125 मार्क जरी असतील तरी अगदी 6 लाखामध्ये, 6.5 लाखात तुमचं आमच्या फीसचं ॲडमिशन त्या ठिकाणी मी तुम्हाला करून देऊ. 4 एक लाख रुपये हॉस्टेल मेसचे पकडा, 10 लाखात BHMS MPमध्ये पूर्ण होऊ शकतं भोपाळ शहरामध्ये. ज्यांचं BAMSचं बजेट नाही ते BHMS करू शकतात, कारण BHMSला महाराष्ट्रामध्ये 12, 12.5, 13 लाख रुपये लागू शकतात मॅनेजमेंट कोट्यामध्ये. स्कोअर कमी आहे, रिपीट करायचं नाही आहे, तर हे वरील दिलेले ऑप्शन आपण व्यवस्थित समजून घ्या आणि याप्रमाणे तुमच्यापैकी कुणालाही आमची मदत लागली तर आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुपारपर्यंत ऑफिस चालू राहील. बाकी एरवी रेग्युलर आपलं ऑफिस जे आहे ते सुरू असतं. तुम्ही कधी या, मला भेटा, माहिती घ्या आणि मग निर्णय करा. Thank you, धन्यवाद.